श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कसली चिंता तुला खूप काही त्रास देत आहे, ती सर्व काही चिंता लवकरच दूर करणारे आशीर्वाद मी तुझ्यापर्यंत पाठवू इच्छितो. तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज आहेस? अगदी काही क्षणात तुझ्यात ते परिवर्तन जे अद्भुत असेल, जे तुझ्यासाठी आनंददायक असेल, ते तुला प्राप्त होणार आहे. मनातील क्लेश, कलह संपवून टाकणारा हा दिव्य संदेश तू प्राप्त केला आहेस, तर आता निश्चिंत राहा, कारण येणारा पुढील काळ हा तुझ्यासाठी सुखद अनुभव घेऊन येत आहे. कुणीतरी तुझ्याकडे आनंदाची बातमी घेऊन येत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी जे कार्य करत आहे ते तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. तुमच्याजवळून काही काढून घेतल्या जाते. नियती जेव्हा तुमच्याकडून काही हिरावून घेते तेव्हा त्याहीपेक्षा खूप काही सुंदर आणि अद्भुत तुमच्यासाठी नियतीने आणि त्या भगवंताने, परमेश्वराने तुमच्यासाठी नियोजिलेले काहीतरी अद्भुत तुमच्यापर्यंत येऊ लागते. विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुम्हाला जरी आज स्पष्टपणे दिसत नसले तरीही ते सतत घडत आहे. स्वामींची दिव्य शक्ती या संपूर्ण ब्रह्मांडात विराजमान आहे आणि सतत तुम्ही नामघोष आणि नाम जप करत जेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणता तेव्हा दैवी शक्ती आणखीनच वेगवान गतीने तुमच्याकडे ते सुखद आनंद आणि आनंदाचे क्षण देण्यासाठी येत असते. देवांची कृपा, स्वामींची कृपा तुमच्यावर होत आहे याचा अनुभव तुम्ही घेत आहात, कारण तुमच्या प्रत्येक अडलेल्या कार्यात देखील देव तुम्हाला मदतीचा हात देत आहेत. देव कधीही कुणालाही संकटात पडू देत नाही. ऐन वेळेवर का होईना पण तुम्हाला कुठून तरी साथ मिळून त्या ठिकाणीही तुम्हाला त्या कष्टातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवला जातो. तेव्हा ती एक दैवी योजनाच असते, यावर विश्वास ठेवा. तुम्ही खूप काही आश्चर्याने भरून जाता आणि पाहता की हे असे कसे झाले, हे इतके अद्भुत आणि आश्चर्यकारक अनुभव मला येत आहेत. देव कृपाळू आहे याचा अनुभव देखील तुम्ही घेणार आहात. देव तुमची निवड करतात ती एका योजनेसाठी. तुम्ही खूप काही कष्ट केले आहेत, त्या कष्टाचे चीज व्हावे तुमच्या जीवनाचे, आयुष्याचे सोने व्हावे म्हणून तुम्ही खूप काही कष्ट घेत आहात. त्या कष्टाचे सोने करणे हे देव आता तुम्हाला करून देणार आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या प्रिय भक्ता, तू जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण प्रीतीने करतोस, श्रद्धेने करतोस, तेव्हा तेव्हा मी तुझ्या समस्या हरण करण्यासाठी तुझ्यापर्यंत येत असतो. आताही तसेच काही अद्भुत आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. या रात्रीतून तुम्हाला असलेले क्लेश, तुम्हाला असलेले त्रास नष्ट करणारे आशीर्वाद तुम्हाला चमत्कारांच्या रूपात प्राप्त होतील. विश्वास ठेवा, कारण देव निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाच्या अफाट आणि अनंत लीला आहेत, कित्येक अनुभव आहेत, कित्येक भक्तांनी ते अनुभव घेतले आहे. तुम्हीही या अगोदर जर स्वामींचे अनुभव आणि स्वामींचे दिव्य चमत्कार अनुभवले असतील तर होय म्हणून टाईप करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तिथेही कार्य करतात जिथे तुम्हाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडू इच्छितो जिथे तुला सुखाची आणि खूप काही आनंदाची भेटवस्तू प्राप्त होणार आहे. बाळा, तुझ्या मनातले ते क्लेश दुःख हरण करणारा हा माझा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या मनातली चिंता दूर होईल, तुझे कष्ट दूर होऊ लागतील, कारण तू माझ्यात मन लावले आहेस. जो कोणी देवाकडे येतो त्याला अंधारात राहायची आवश्यकता पडत नाही. त्याला खूप काही असे चमत्कार मिळू लागतात ज्यात त्याचे जीवन सुखद होऊ लागते. आपल्या परिवारातील सदस्यांची चिंता करू नका. सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा. आपले कर्म मात्र करत राहा, कारण देव म्हणतात तुझ्या कर्मातूनच तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. तेव्हा निरंतर हे जाणून घे की तुझ्या हातून जितके काही चांगले कर्म होतील तितके तुझे जीवन समृद्ध आणि आनंदी होईल. बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुला एक मोठी भेटवस्तू येणार आहे. ती भेटवस्तू इतरांना प्राप्त न होता ती तुलाच का मिळणार याचा प्रश्न तुला पडला असेल. कारण आहेत तुझे केलेले चांगले कर्म, तुझ्या केलेल्या चांगल्या इच्छा. तू इतरांसाठीही चांगल्या भावना ठेवतोस, इतरांचेही कल्याण कशात आहे हे त्यांना समजावून देतोस. जेव्हा तुम्ही चांगल्या मार्गावर चालू लागता जेव्हा तुम्ही खूप काही असे आपल्याजवळ येणारे आशीर्वादही तुम्ही दैवी कृपा आहे म्हणून मानू लागता तेव्हा देव अधिक प्रसन्न होतात. देवाचे आशीर्वाद हे निरंतर तुमच्या दिशेने येऊ लागतात, कारण तुम्ही चांगले कर्म केले आहेत. जो कोणी इतरांना दुखवत नाही, कुणाचे मन दुखावत नाही आणि कोणासोबत बोलतानाही कुणालाही खालीपणा येऊ देत नाही, त्यासाठी देव निरंतर उपस्थित राहून त्याच्या प्रत्येक कर्मात त्याला यशस्वी करतात. तसेच काही बाळा तुझ्यासोबत घडणार आहे, म्हणून तुलाच ती भेटवस्तू प्राप्त होणार आहे. जे कोणी असे वागत नाहीत त्यांना ती भेटवस्तू प्राप्त होणे फार काही कठीण आहे. पण जे कोणी माझे भक्त या वर्तणुकीने वागतात, कधीही कुणाचे मन दुखवत नाही, कुणासाठी भेदाभेद करत नाहीत, त्यांच्यासाठी येणारे आशीर्वाद आणि चमत्कार आणि काही भेटवस्तू देवदूत घेऊन येत आहेत. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही क्षणभरही मनपूर्वक ऐकला असेल तर तुमच्या आयुष्यात स्वामी माऊली ती भेटवस्तू देवोत. तुमच्या हातून जेव्हा कधी चांगले कर्म घडले असतील तर स्वामी देव तुम्हाला ती भेटवस्तू देवोत. तुमच्या घरी सुख, समृद्धी आणि आनंद येवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.